नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे आपण 2.5 BHK. नवीन कन्सेप्ट आहे, नवीन याच्यामध्ये जत्रा हॉटेलपासून 5 मिनटाच्या अंतरावर घेऊन आलो आहे आपण तुमच्यासाठी फक्त किती 51 लाख खरेदीसहित. आपण आता पार्किंग बघा, पार्किंग एकदम प्रशस्त आहे. आपली अर्टिगा गाडी किंवा मोठी बी गाडी आली तर पार्किंग होईल. सर्व काही क्वालिटी दिलेली आहे. क्वालिटी आपल्याला दरवाजापासूनच चालू होते. इकडे बटणं बघा सगळे, 3 टॅकर्स विंडो बघा, हॉल बघा, हॉल एवढा प्रशस्त असा हॉल कोणी देणार आहे का? एवढा हॉल दिलेला आहे. तुम्हाला अजून काय पाहिजे? साईज बघा, साईजच एकदम महत्त्वाची. टॉयलेट बाथरूम एकदम मॉडर्न पद्धतीचं गेलं आहे. किचन बघा किती मस्त करून दिलेलं आहे. किचनची साईज सगळ्या गोष्टी चांगल्या आहे, त्याच्यामुळं प्राईस पण आपण 51 लाख निगोशिएबल ठेवलेली आहे. पाठीमागे पण 5च फुटाची जागा आहे. पण मित्रांनो वरती चालू आहे, वरती पण 2 बेडरूम आहे. आणि आपण 2.5 BHK का बरं म्हटलं तर ते तुम्हाला मी नंतर सांगेल व्हिडिओ. इकडे पहा, एक जागा करून ठेवलेली आहे. एवढा मोठा आपल्याला मास्टर बेडरूम करून दिलेला आहे. तो बी इथं टॉयलेट बाथरूम इकडे वेस्टर्नचं दिलेलं आहे. हा एक बेडरूम केला आहे, 2 बेडरूमवरती प्लस गॅलरी. अशा पद्धतीचा आपला 51 लाखात खरेदी सहित द्यायचा आहे. दिलेला नंबर कॉल करा का जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. रो हाऊस खरंच मोठा आहे, बनवला असता तर 3 BHKच्या वरती गेला असता, पण आपण 2 BHKमध्येच बनवलेला आहे. क्वालिटी काम दिलेलं आहे, सगळं काही क्वालिटी. दिलेला नंबर कॉल करा. धन्यवाद.